काय झालं पुढं मला सांगा.
काय झालं मी बघितलं ते इथून असं इकडे गेला.
हा.
हा सोफ्यावर होता आणि असं समोरच हे झालं.
सरळ तिथं गेला म्हणतो.
बरं, तुम्ही बघितलं त्यावेळेस तिथंच होता का?
चालला होता नाही का?
हा.
मोठा आहे.
नाही, एवढं एवढं आहे, जास्त नाही.
मग एवढा आहे, म्हणजे पिवळं आणि थोडं काळं मिक्स आहे.
हा का?
हा.
दुसरं दादा इकडे.
ते सामान काढावं लागेल नाही ना आपल्याला. इकडं काय पलीकडे जायला जागा आहे का?
स्टोर रूम आहे आतमध्ये.
अच्छा.
पण खाली विटा लावलेल्या आहेत, एवढा काय विषय नाही.
त्याला अख्ख्या विटा आहेत पण खाली.
बरं, मग काढू लागा. बघू कोणता आहे. धर तिकडून.
ते आताच मी सारखवली रे, तू बाजूला हो दादा.
हा, तिथून असं जरा
तिथे गेला असेल तर लय अवघड आहे मग. ह्याच्यात नाही ना घुसला?
नाही, त्यात नसत.
काढावं लागेल ते सामान.
विचार कॉर्नर आहे का?
नाग आहे.
आहे का?
आहे का?
नाग आहे. बापरे.
थांब, त्याला लाईट धरून द्या आतमध्ये.
दादा, तू ये इकडं.
अरे
दिसला?
तिथे ये
अरे त्या दिवशी एक बघितलं बाबा, ते
नाग आहे, नाग.
कोपऱ्यात आहे.
नाही का उकारलंय तिथं.
हा.
ते केवढं होतं माहिती का? सगळा रस्ता अडवलेला आणि गेलं कसं?
अवघडली कंबर एवढं काढून काढून तिथं उभं पण राहता येत नाही. तर हाय मित्रांनो, आतमध्ये सामान काढत होते.
हा, दे दे दे.
मला वाटलं भेटते नाही भेटते, पण दिसलंय मला आतमध्ये. आणि हे सगळं सामान आम्ही काढले. हे बघा, हे आपण काय करतो, जिना म्हणा किंवा असं एखादं छोटंसं आपल्याला गॅप
हा,
आता युट्यूबला टाकणार आहे.
भेटलं की जे नाही लागत ते सगळं आपलं सामान काय असतं ह्याच्यामध्ये असतं. आणि अशी अडचण म्हणलं ना की त्याच्यामध्ये उंदीर खूप लागतात. आणि इथं तसंच झालेलं आहे, उंदरांचे लेंड आहेत.
हे का ठेवलं माहिती का? फरशी टाकायची, त्यामुळे त्याचा दरवाजा राहिलाय.
हा, पण ते राहूनच गेलं तर ते असं.
हा, असा विषय झाला.
फरशी राहिली म्हणून दरवाजा राहिला, नाही तर यायला काय रे करतो.
ते काय होतं, उंदीर आल्यामुळं मित्रांनो उंदरांच्या शिकारीसाठी साप येतात.
आणि वरती दरवाजा आहे म्हणून माझं जी फरशी खराब होईल ते राहून दे, नंतर सगळं संगत होईल काम.
तर साप आहे ना या कोपऱ्यात आहे.
थांब ना, बघू दे.
पहिल्यांदा काढून घे.
इकडे.
हे चल रे, हे उचल.
कुठे हो? तुम्हाला कुठं दिसलं?
ह्याच्या पाठीमागे साप. आता नाही दिसणार तुला. काय रे, हे गिऱ्हाणचं आहे का काय?
बघा इथून इथून तोंड काढले त्याने. आपण काय करू, इथून बाहेर घेऊन जाऊ ते ना. असं त्या उंदरांच्या लांड्याने श्वास सुद्धा घेता येईना झाला, एवढा त्रास होतो श्वास घ्यायला.
नाही बाबा.
नाही पकडला त्याच्यामध्ये.
घुसलायच तो अशा ठिकाणी ना की आतमध्ये पकडणं शक्य नाही.
ते बघ, ते बघ, ते बघ, दिसला का? थांब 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 थांब. की बाजूला टाकलो.
सोन्याला व्हिडिओ काढायचा.
धरा.
हा, बापरे. मोठा आहे रे.
अरे हे नाही बाबा, हा करूनच चावतोय आता आतून, चवताळलाय खूप.
नाही निघणार का? गुतलाय वाटतं तो त्याच्यात.
घुसलाय नाही तर त्याच्यातून बाहेर यायला मागत नाही.
ए, ते बघ कोबरा आहे. नाग आहे नाग.
हा, हो बघ ना.
असं असं
केवढा आहे
नाग आहे नाग.
नाग आहे आई.
बाजूला.
बसला त्याच्यात नाही का?
अगं चुन्नी.
आवाज येतो?
हा, लांब व्हा बरं का आता.
कुठे इथून तोंड आलं त्याचं.
ए, मागे दिशा इकडं
तुम्हाला दाखवला.
सोडलं जाईन ना.
नाही जात.
ते पूर्ण बोलते की त्या डब्याला घेऊन जावा तुम्ही.
वायरीत गुतलाय तो.
सांगितलं नाही इथून तोंड आलं.
उठलाय ना?
त्याने तोंड कुठून काढलं माहितीये का?
हा.
तिकडून गेला आणि ह्या पाईपातून इकडून तोंड काढले, इकडून चावायचा प्रयत्न करतो.
कुठं?
ते काय इथं कॅमेऱ्यात बघा,
लय मोठा आहे.
बंधारा मोठा आहे.
इथून तोंड आलं त्याचं.
निघन का आता त्याच्यातून?
आहे का? आईला बोलव ना. आई, लवकर ये लवकर.
निघला बाहेर.
हा, हे बघ इकडून तो.
तोंड काढलं आता बाहेर.
आलाय ना?
नाग आहे.
तो तोंड काढलं का बाहेर?
बरं चिडलाय खूप.
तो तो
ते खाली उतरला पाहिजे, खाली उतरला पळेल मग पकडता येईल.
नाही निघन येईन आता.
ये. जा. हा, 100% पळणार ते आपण बघ.
परत आत चालला.
हा, मागे गेला, मागे गेला.
पकडला आता.
नाही.
आता पकडला. केवढा आहे बघ. पिशवी आहे ती. आता पिशवीत तो जमा होणार, मग आता पॅक करणार पिशवी. गेला पिशवीत तो. तर आला
गेला म्हणजे त्याला ते असं दिसलं की इथं काहीतरी लपायला आहे.
आहे ना.
काय ना वाटतं मंत्र मारला म्हणजे गेला पिशवीत. तर एक बुडी चावू नको.
डॉली.
तर मित्रांनो एक विनंती करते की असं आडगळीचं सामान आता ठेवू नका, पावसाळा आहे त्याच्यामुळे पावसाळ्यात बाहेर पाऊस चालू असेल तर साप काय करतात, कुठेतरी निवारा म्हणून कुठेतरी अडचणीत म्हणा किंवा खाण्याच्या शोधात म्हणा असे आपल्या घराच्या आसपास येत असतात. त्याच्यामुळे आडगळीचं सामान ठेवू नका. आणि जर असेल त्याच्यामध्येच काही सामान काढताना किंवा ते क्लीन करताना त्याच्यामध्ये हात घालताना काळजी घ्या. एखादा साप असेल आणि आपलं जर लक्ष नसेल, त्याला जर आपला धक्का लागला तर तो चावणार, असं तर आपल्याला साप काही करत नाही. तर असो आता हा साप आपण व्यवस्थित पद्धतीने रेस्क्यू केला. इंडियन स्पेक्टॅकल कोबरा नागजातीचा.
ताई चहा ठेवलाय बरं का.
चहा नाही पित दादा, दूध चहा काही पित नाही दादा.
दूध घ्या थोडं, काहीतरी घ्या.
जातो आता, कारण दुसरा पण कॉल आहे आम्हाला एक पेंडिंग आहे.
आहे का?
टाकीमध्ये साप पडलाय, त्याच्यामुळे जातो.
हो का?
आणि ह्याला काय आम्ही पुन्हा निसर्गात सोडून देणार.